आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो, नमस्कार. Gurubal Mali महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील काही ब्रेकिंग न्यूज आपण या आठवड्यात देत आहोत. पहिल्या ब्रेकिंग न्यूजला आपल्याकडून अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. कोल्हापूर जिल्ह्यात भाजपला 5 धक्के बसणार अशी ही ब्रेकिंग न्यूज होते आणि जिल्ह्यात त्याची सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या पार्श्वभूमीवर आज आपण कोल्हापूर उत्तर मतदारसंघात काँग्रेसचा नेमका उमेदवार कोण असेल या संदर्भात आपण माहिती घेऊया. कोल्हापूर उत्तर मतदारसंघात सध्या काँग्रेसचा आमदार आहे, पण या आमदार जयश्री जाधव यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का याबाबत मात्र आता प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. या पार्श्वभूमीवर त्यांना जर उमेदवारी मिळणार नसेल तर मग नेमकी उमेदवारी कोणाला मिळेल, यावेळी काँग्रेसचा सरप्राईज चेहरा असेल का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर ही जागा काँग्रेसकडे असल्यामुळं आत्ता विद्यमान आमदार हे काँग्रेसचे असल्यामुळे ती जागा काँग्रेसलाच मिळेल. तरीही राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटानं या जागेवर दावा सुरू केलेला आहे. पण एकूणच जो काय नियम आहे त्यानुसार ही जागा काँग्रेसला जाण्याची चिन्ह स्पष्ट आहेत. यामुळे आता काँग्रेसचा नेमका सरप्राईज चेहरा कोण असेल या संदर्भात आता पूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात उत्सुकता निर्माण झालेली आहे. शाहू महाराज हे खासदार झाले, तत्पूर्वी गेले वर्षभर मधुरिमा राजे आणि माजी आमदार मालोजी राजे या विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते. पण शाहू महाराज खासदार झाल्यानंतर पुन्हा या घराण्याला संधी मिळणार का हा प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यामुळं आता नव्या उमेदवाराचा शोध सुरू झालेला आहे. अजूनही मालोजीराजे किंवा मधुरिमा राजे यांनी आपला निर्णय जाहीर केलेला नाही किंवा काँग्रेसने या संदर्भात निर्णय जाहीर केला नाही. तरीही आता विविध पर्यायी नावांचा विचार सुरू झालेला आहे, चाचपणी सुरू झालेली आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आहे, आश्चर्यकारक नाव आहे काँग्रेसच्या वतीनं, ते म्हणजे वसंतराव मुळीक. मराठा महासंघाचे हे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. गेले अनेक वर्षे समाजकारण आणि राजकारणात असलेला हा कार्यकर्ता आहे. या कार्यकर्त्याला संधी देऊन त्याला आमदार करण्यासंदर्भात गेल्या काही 2-3 महिने जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत.
आणि त्या दृष्टीनं वसंतराव मुळीक यांची पावलेही पडत आहेत. वसंतराव मुळीक हे जसं मराठा महासंघाचे आहेत, तसं कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक जाती जमातींची संघटना आहे, त्याचेही ते अध्यक्ष आहेत. शिवाय सध्या मराठा आंदोलनाचा प्रश्न ऐरणीवर आहे, तो वाढत आहे. या पार्श्वभूमीवर मुळीक यांना संधी देऊन त्याचा फायदा घेता येईल का, याची चाचपणी सध्या काँग्रेसमध्ये सुरू आहे. दुसरं एक नाव आश्चर्यकारकरित्या या काँग्रेसच्या वतीनं पुढं आलेलं आहे, ते म्हणजे आनंद माने. कोल्हापूर चेंबर ऑफ कॉमर्सचे हे माजी अध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, उद्योजक आहेत. त्यामुळं चांगला संपर्क सगळ्या कोल्हापूर शहरात असल्यामुळं जसं चंद्रकांत जाधव उद्योजक होते, त्यांना संधी देऊन आमदार केलं, त्याच पद्धतीनं आनंद माने यांना संधी देता येईल का, याची चाचपणी काँग्रेसमध्ये आता सुरू झालेली आहे. यावेळी कार्यकर्त्याला संधी द्या अशी एक मागणी काँग्रेसमध्ये जोर धरलेली आहे. म्हणजे आमदार सतेज पाटील यांच्यासोबत जे काय कार्यकर्ते काम करतात त्यातल्या एका कुणालाही कार्यकर्त्याला संधी द्या, आम्ही त्याला निवडून आणू, असा आग्रहच कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे सुरू केलेला आहे. त्यामध्ये 2-3 कार्यकर्ते त्यांच्या अतिशय जवळचे आहेत. सगळ्यात पहिलं नाव आता पुढे येत आहे ते सारंगधर देशमुख. गेले अनेक वर्षे ते महापालिकेच्या राजकारणात आहेत. सतेज पाटील यांचे अतिशय जवळचे सहकारी म्हणून त्यांचा परिचय आहे. यामुळं सारंगधर देशमुख यांना या मतदारसंघात संधी मिळेल का की अन्य कोणत्या कार्यकर्त्याला संधी मिळेल, याबाबतची उत्सुकता आता वाढलेली आहे. राजेश लाटकर यांचं एक नाव आता पुढे आलेलं आहे. माजी नगरसेवक, स्थायी समितीचे माजी चेअरमन आहेत. त्यांच्या पत्नी सुरमंजिरी लाटकर ह्या माजी महापौर होत्या. अनेक वर्षे काही मतदारसंघात त्यांचा अतिशय चांगला संपर्क आहे, दबदबा आहे. या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्याला संधी यावरून काँग्रेसच्या वतीनं त्यांना संधी देता येईल का याची चाचपणी सुरू आहे. खरं तर ते सध्या राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत, पण लवकरच त्यांचा काँग्रेस प्रवेश होणार आहे आणि तिकिटाच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. सचिन चव्हाण आणि सागर चव्हाण ही नावं गेले 5-6 वर्षे आपण काँग्रेसच्या या स्पर्धेत ऐकतोय. यावेळीही सचिन चव्हाण आता शहराध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांचा प्रमुख दावा आहे की मला उमेदवारी मिळावी. त्या दृष्टीनेही सागर चव्हाण की सचिन चव्हाण या दोघांची नावं आता चर्चेत आहेत. म्हणजे वसंतराव मुळीक, आनंद माने, राजेश लाटकर, याशिवाय सारंगधर देशमुख, सचिन चव्हाण आणि सागर चव्हाण अशी काही नावं सुरू असताना विद्यमान आमदार जयश्री जाधव यांच्या घरातलेही दोघे आता इच्छुक म्हणून पुढे येत आहेत. त्यामध्ये त्यांचे सुपुत्र सत्यजित जाधव यांनी आता हळूहळू दावा सुरू केला आहे. याशिवाय त्यांच्या सूनबाई दशमिका जाधव यांनीही आता आग्रह सुरू केलेला आहे की आपल्याला उमेदवारी मिळावी. या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसमध्ये कार्यकर्त्याला संधी देत असताना आश्चर्यकारक किंवा सरप्राईज चेहरा पुढे येण्याची चिन्ह आहेत. ऐनवेळी कदाचित आमदार सतेज पाटील सुद्धा या विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरू शकतात, पण अजूनही त्या संदर्भातला निर्णय झालेला नाही. निर्णय तसा कोणताच नसला तरी यावेळी कार्यकर्त्याला संधी हे मात्र निश्चित झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं चाचपणी सुरू झालेली आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा निर्णय या मतदारसंघात होण्याची शक्यता आहे आणि तशी पावलं पडत आहेत. यापूर्वी एकदा मालोजीराजे हे राष्ट्रवादीत असताना त्यांना एका रात्रीत काँग्रेसमध्ये पाठवून काँग्रेसची उमेदवारी त्यांना देण्यात आली आणि ते आमदार झाले. तीच पद्धत यावेळी करता येईल का या संदर्भात राज्यच नव्हे तर शरद पवार यांच्या पातळीवर एक प्रक्रिया सुरू आहे. राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील हे आता शरद पवार यांच्या सोबत आहेत. ही जागा जर काँग्रेसला गेली तर व्ही बी पाटील यांना एका रात्रीत काँग्रेसमध्ये पाठवून त्यांना ही उमेदवारी देण्यासंदर्भातल्या जोरदार हालचाली सुरू आहेत. कारण व्ही बी पाटील अनेक वर्षे समाजकारण, राजकारण याच्याशी संबंधित आहेत. लोकसभा निवडणुकीत ते इच्छुक होते, पण शाहू महाराजांना उमेदवारी मिळाल्यानंतर ते त्यांच्या सोबत राहिले. यामुळं त्यांचा आता आग्रह वाढलेला आहे आणि त्या दृष्टीनं हालचाली सुरू झालेल्या आहेत. म्हणजे ही जागा जर राष्ट्रवादी शरद पवार गटाला गेली नाही, ती काँग्रेसला आली तर व्ही बी पाटील यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी देण्यासंदर्भातल्या हालचालींना आता वेग आलेला आहे. याशिवाय ही जागा जर शिवसेनेला द्यायची ठरली तर तिथे इच्छुकांची संख्याही भरपूर आहे. संजय पवार आहेत, विजय देवणे आहेत, रविकिरण इंगवले आहेत, सुनील मोदी आहेत, प्रतिज्ञा उत्तुरे आहेत, म्हणजे संख्या भरपूर आहे. आणि राष्ट्रवादीला गेली तर तिथं मात्र दोघेच इच्छुक आहेत, व्ही बी पाटील आणि आर के पवार. या पार्श्वभूमीवर ही जागा काँग्रेसची जागा ही काँग्रेसकडेच राहावी यासाठी मात्र सतेज पाटील यांचे प्रयत्न राहतील, कारण आगामी महापालिका निवडणुकीत त्यांना ही जागा काँग्रेसकडे राहणं अत्यावश्यक आहे. कारण विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना कोल्हापूरची जागा ही काँग्रेसकडे राहावी असं नक्की वाटणार आहे. त्यामुळे ती ही जागा सहजासहजी सोडतील असं वाटत नाही. काहीही करून ही जागा काँग्रेसकडेच घेतील आणि एखाद्या आश्चर्यकारक चेहऱ्याला मैदानात उतरून सतेज पाटील कोल्हापूर उत्तरचा आमदार निश्चितपणे काँग्रेसचा करतील अशी आत्ता सध्या चर्चा सुरू आहे किंवा त्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. पण त्यांच्या समोर नेमका आता उमेदवार कोण असेल हे अजूनही भाजप किंवा शिवसेना शिंदे गटाचा ठरलेला नाही. पण तो जेव्हा ठरेल, तो जर तगडा उमेदवार असेल तर त्या तगडा उमेदवाराला टक्कर देण्यासाठी आपलाही तेवढाच तगडा उमेदवार असावा याची एकूण मांडणी हे सतेज पाटील करतील. कारण कोल्हापूर शहर हे त्यांच्या दृष्टीनं प्रतिष्ठेचं असेल, त्यामुळे या शहरात काँग्रेसचाच आमदार व्हावा यासाठी ते नेमकं काय धोरण स्वीकारणार, कोणती भूमिका घेणार, कोणाला उमेदवारी देणार हे येत्या 15 ते 20 दिवसात निश्चित होईल. पण यावेळी कोल्हापूर उत्तरमध्ये निश्चितपणे आश्चर्यकारक चेहरा असेल आणि तो सरप्राईज चेहरा नेमका कोण असेल याचा निर्णय आपल्याला लवकरच कळेल. धन्यवाद. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा, शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.